आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
मराठ्यांना आरक्षण तर मिळालंच पाहिजे पण ओबीसी यांच्या आरक्षणाला टक्का कमी नाही झाला पाहिजे अशा दोन्हीही समाजाला वर्गाला समान न्याय देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांनी वेळोवेळी घेतलेला निर्णय व भूमिका सर्वांसाठी अभिमानाची व गर्वाची आहे ते या व्हिडिओमधून पाहूया. ताज्या घडामोडीसाठी व जाहिरातीसाठी आपण नेहमी पाहत रहा Aasara media news channel. Aasara media news चॅनलमध्ये मुख्य संपादक शंकर जोगी आपले सहर्ष स्वागत करतायत.
हैदराबाद गॅजेटच्या जी आरमध्ये गाव असेल, कुळ असेल, या गावातल्या आणि नातेसंबंधातल्या कुळातल्या कुणाचंही कुणबी प्रमाणपत्र असेल तर तो आधार धरून ज्याला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे त्याने अर्ज करावा आणि ॲफिडेव्हिट द्यावं द्यावं आणि त्याची जी काही चौकशी आहे, आपण पूर्वी जसं प्रमाणपत्र देण्याची जी प्रक्रिया आहे, नियम दोन हजार बारा यामध्ये जे काही गृह चौकशी म्हणजे चौकशी करणं त्याचं, यासाठी त्रिसदस्यीय देखील समिती आपण गठीत केली. ते अगदी अगदी बॉटम लेवलला, अगदी खालच्या पातळीवर ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी अशी त्रिसदस्यीय कमिटी गठीत केली. म्हणजे अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्या अर्जदाराच्या बाबतीमध्ये व्हेरिफिकेशन करणं आणि त्याला तात्काळ कुणबी प्रमाणपत्र इश्यू करणं, त्यामुळे नक्कीच यामध्ये मराठा समाजाला फायदा होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय पहिल्यापासून सकारात्मक होतो आणि या बाबतीमध्ये निर्णय घेऊन तो कायद्याच्या चौकटीत बसला पाहिजे, टिकला पाहिजे, नियमामध्ये बसला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि यासाठी एक मंत्रिमंडळाची उपसमिती राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपण केली होती आणि त्या कमिटीने देखील, त्या समितीचं देखील मी अभिनंदन करतो. सर्व मंत्रिमंडळातील त्यांच्या त्या कमिटीतल्या सर्व मंत्र्यांचंही अभिनंदन करतो. तिथं उदय सामंत पण आहेत, तिथे त्या कमिटीत होते. आज प्रताप सरनाईक देखील तिकडे व्यासपीठावर होते. या सर्व लोकांचं समितीच्या देखील अभिनंदन करतो. एक सर्वकष चर्चा करून एक मोठा निर्णय, चांगला निर्णय सरकारने घेतलेला आहे.
जी आर जो काढलेला आहे हा जी आर कायद्याच्या चौकटीत बसणारा आहे, नियमामध्ये बसणारा आहे. प्रमाणपत्र देण्याची पद्धत जी आहे ही सुलभ केलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं कुणालाही आक्षेप घेण्याची आवश्यकता नाही, कारण आपण कुठल्याही इतर म्हणजे ओबीसी समाज असेल इतर कुणाचंही आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका आमची कालही नव्हती, आजही नाही, उद्याही नाही आहे. त्यामुळे मला वाटतं एक संपूर्ण सारासार विचार करून यामधून पूर्ण माहिती घेऊनच हा निर्णय आम्ही घेतलेला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आसरा मीडिया न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.